शिरपूर तालुक्यात वन्यजीव प्राण्यांचा धुमाकूळ, पळासनेर व मोयदा येथे दोन जणांवर हल्ला. शिरपूर तालुक्यात वन्यजीव प्राण्यांचा धुमाकूळ सुरूच असून पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पळासनेर व मोयदा परिसरात तरसाने केलेल्या हल्ल्यात दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. मोयदा गावात दुपारी तीन वाजच्या सुमारास घराजवळ पाणी पित असताना चंद्रसिंग महारू पावरा यांच्यावर तरसाने अचानक हल्ला केला. त्यांच्या आरडाओरडीनंतर स्थानिक नागरिकांनी धाव घेत तरसाला हुसकून लावले. दरम्यान सायंकाळी पाच वाजच्या सुमारास पळासनेर शिवारात बकऱ्या चारत असलेल्या चंद्रसिंग रूपसिंग पावरा यांच्यावरही तरसाने झडप घातली. या हल्ल्यात त्यांच्या पायांना व हाताला गंभीर जखमा झाल्या आहेत. दोन्ही जखमींना तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर एका जखमीस पुढील उपचारासाठी धुळे येथे रेफर करण्यात आले असून सध्या दोघांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेमुळे मोयदा व पळासनेर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांनी वन विभागाने तातडीने तरसाचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. दरम्यान वन विभागाकडून परिसरात पाहणी व शोध मोहीम सुरू असल्याचे सूत्रांनी माहिती दिली.
मी पावरा कार्ल सिंग, राहणार पळासनेर. अ, आज शेतात काम करत असताना माझ्या काकांवर तरसनी जीवे हल्ला केला आणि त्यांना खूप जखम झाली आहे. या याच्यावर ग्रामीणांनी, फॉरेस्ट डिपार्टमेंटने लक्ष द्यावं आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा याच्यावर लक्ष द्यावं, कारण आज जवळपास शेताच्या जवळपासच फिरत असताना त्यांच्यावर जर हल्ले होत असेल तर मग जंगलाच्या ठिकाणी काय, त्यांच्या सुरक्षिततेचं काय? याच्यावर फॉरेस्ट डिपार्टमेंटने गांभीर्याने लक्ष द्यावे.